आज पाऊस उघडलाय म्हणून त्या ज्या बायका परवा मी बोलवल्या होत्या त्या आल्या बिचाऱ्या आज. म्हणतात चल पाऊस उघडला तर तुझी लाकडं आणून घेतो, म्हणून लाकडं आणायसाठी आल्यात त्या. हे बघा, आणि हे बघा आणून ठेवला नाही आहे. त्या दिवशी 2 भाऱ्या आणला नाही होत्या आणि ह्या गोण्या आणल्या होत्या सल्प भरून, आता परत आणला नाही 2-3 खेपा. हे बघा पाऊस पूर्ण उघडला. हे बघा बिचाऱ्या आल्या त्या, म्हटलं या बाबा तेवढं मदत करा मला. हे ना कोकणामध्ये ना पाऊस पडला की माणसं मिळत नाही हो कामासाठी. रात्रीपासून पाऊस पडत नाही म्हणून साठी ना पर्याचं पाणीसुद्धा एकदम ना स्वच्छ आहे बघा, लाल मातीचं पाणी नाही आहे. हे बघा सूर्य पण दिसतोय बघा. ये बाबा 2-3 दिवस तरी थांब बाबा, माझी लाकडं येऊ देत <laughs> आणि माझी खोप बांधून होऊ दे. हे बघा माझं कौलारू घर. माझं घर तुम्हाला आवडलं का मित्रांनो? आवडतं का? <laughs> माझं कोकणातलं साधंसुधं आपलं छोटंसं घर, झाडाझुडपांमध्ये, निसर्गामध्ये, कसं वाटलं? आवडतंय का तुम्हाला? नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्याकडे आणखीन खूप खूप तुमच्यासाठी छान छान आहेत व्हिडिओ दाखवण्यासाठी. पक्ष्यांचा किलबिलाट आवाज येत असेल. पक्षीसुद्धा काय काय बोलतात ना ते सुद्धा आहे ना, त्यांच्यामध्ये एक काहीतरी अर्थ असतं. एक पक्षी तर असा आहे ना, ते आता म्हणतात की तो असा म्हणतो पावसाळ्यात येतो तेव्हा वाईट देव वाईट देव असं म्हणत असतो. पूर्वजनांनी सांगितलं आम्हाला म्हणून आम्ही आपलं तुम्हाला सांगतोय. <laughs> आणि हे सर्व कोकणातच आपल्याला मिळतं ऐकायला, बघायला. आपले वाडवडील आपल्याला सांगतात, आपले घरातली मोठी माणसं सांगतात, हा पक्षी असा बोलतो, तो पक्षी तसा बोलतो, है की नाही? आणखीन पण तुम्हाला छान छान मी व्हिडिओ दाखवते. लाकडं आणण्यासाठी माझ्याकडे ज्या आल्यात ना बायका, त्यांना मी विचारलं तुम्हाला भाकरी करते, न्याहारी करून जावा, तर म्हणतात नको आम्हाला काय नको, फक्त चहा कर. आता फक्त चाय कशी काय देऊ हो? म्हणूनसाठी मग मी काय करते, त्यांच्यासाठी करते घावणे. हे बघा चहासोबत देते मी, चहा ठेवली आहे इथे, आणि आता त्यांना घावणेसुद्धा देते. आता लाकडाच्या गोण्या आणणार म्हटल्याच्या नंतर त्यांना काहीतरी हवं ना पोटामध्ये त्यांच्या, होय की नाही?
यायच्या आधी करते पटापट, म्हणजे त्यांची पण कामाची खोटी नको, होय की नाही. चहा पण माझा तयार झाला आहे, मस्त आलं टाकून मी चहा बनवला आहे. मी आहे ना इकडे गावी माझ्या कोकणामध्ये हे घावण्याचं पीठ आहे ना घरघंटीवरनं दळून आणूनच ठेवते. कधी समजा आपल्याला काय उशीर झाला, कुठे जायचं असेल तर पटकन दोन घावणे टाकले भिडावर की झालं, होय की नाही. मी तर दळूनच ठेवते. भाकरी करायला कधी वेळ नसेल किंवा कधी पीठ नसेल, कोकणामध्ये तर लाईट येते जाते, ज्या दिवशी आपल्याला पीठ दळून पाहिजे असेल तर त्या दिवशी नेमकी लाईट नसते. मग हे पीठ आहे ना मी असं दळून ठेवते, 2-2 3-3 किलो, जास्त नाही दळून ठेवायचं, आता टोके पडतात. घावणे ना टाकले ना भिडावरती की ना गॅस मंद ठेवायचा. या बघा आल्या घेऊन आणि तिथंच एकावर एक ढीग घालतात ते बघा, आहे ना. आता देते आहे ना मी चहा आणि घावणे. ए चहा केले, घावणे केले, हे कुठे गेले? बोलवलं नाही त्यांना? येत आहेत ना? हां, यांना पण सांगितलं, म्हटलं बोलवा, ते तिकडे भारी बांधून देतात आहेत ह्यांना, या दोघीजणी आणतात आहेत. आता चला ये चहा आणि घावणे खाऊन घ्या. बरं झालं पाऊस थांबलाय, त्यांना पण बरं, आणतात आहेत पटापट, ते तिकडे बांधून देतात आहे. या येतात येतात, ये तुम्ही या. बोलवलं आहे ना पण? हां मग ठीक आहे, येतील. आता ते येईपर्यंत यांना चहा आणि घावणे एका डिशमध्ये घेते, चहा ओतते पेल्यामध्ये आणि देते त्यांना, होय की नाही. हे बघा पुन्हा आलीत घेऊन. गोण्या वाटते आता परत नाही आहेत वाटते, का भरून ठेवल्यात देव जाणे, लाकडाच्या मोलीच बांधून आणतात आहेत. आणि आता हे सुद्धा आलेत. आज देवानी मेहरबानी केला नाही अक्का. हा आज पावसाने पण देवानी मेहरबानी केली आमच्यावर.
हे बघा, हे सुद्धा यांच्याबरोबर आणतात आहेत. त्यांना कोणतरी हवं ना डोक्यावरती बांधून द्यायला, उचलून घ्यायला, आहे ना. ओ ए सलपांच्या गोण्या ना आणत आहे?
भरून ठेवले आहेत, नंतर घेऊन येणार.
हा अच्छा, सलपांच्या गोण्या भरून ठेवल्यात, नंतर घेऊन येतील. चला आता चाय नाश्ता करून घ्या. या. हे आमची अक्का आहे, ही येते कधी पण बाय आमच्या मदतीला बोलवलं की. अशीच येत राहा बाय, कधीतरी आम्ही बोलवलं पावसात तर. आता मी देते आहे ना चहा आणि घावणे. घे आता. ते नको, ते ह्यांच्यासाठी. हे घे तुला, हे काय जास्त खात नाही ना. ठीक आहे,
आम्ही घेतलेले.
हा हे घे आता.
आता नाटकं केली.
आता हे यांच्यासाठी, यांना जास्त नको घावणे, एकदम लिमिट मध्ये खाणार सर्व, काय जास्त खाणार नाही. आता हे यांच्यासाठी. <laughs> कसे झालेत ग घावणे?
चांगले आले, चांगले आले.
हा चांगले आहेत ना? मीठ वगैरे बरोबर आहे ना आका? बरोबर आहेत काय?
हा, चांगली आहे, चांगली.
अच्छा,
चांगली आहे.
आमच्याकडे आमच्या वाडीतले धन्या भाऊ पण आलेत. आता ह्यांना पण देते मी चहा आणि घावणं खायला. तुमची झाली का हो धन्या भाऊ लाकडं भरून?
आमची दिसत आहे.
भिजतायत ना, मग काय करणार, या पावसाने सर्वांचीच वाट लावलं आणि काय करायचं.
आमच्या ह्याच्यामुळे झाले सगळे.
हो, आता ती सल्पाच्या गोण्या भरून ठेवलेल्या कधी आणणार ग?
आता आता दुपारच्या नंतर.
आता आणणार? अच्छा ठीक आहे, चालेल. माझी लाकडं तेवढे आणून ठेवा. घावणं घ्या.
हा घेतो.
तुम्हाला नको काय हो?
नको नको.
फक्त चहाच घेता व्हय?
हा.
आमच्या या धन्या भाऊंना घावणे नको आहे, हेच खातात आहे. तुम्ही खावा आता. पावसाने खूप मेहरबानी केली आहे बघा.
उद्या
पर्याचा आमच्या आवाज किती येतोय बघा पाण्याचं, आहे ना? पण ते ना खूप छान वाटतं ऐकायला पण. पाण्याचं झुलझुल, प्रीतीचं झुलझुल पाणी. <laughs> हे बघा बसल्यात. आता ह्या पुन्हा निघाल्या का मी यांच्या जेवणाची तयारी करते. हे भाऊ आलेत आमच्याकडे, यांना हवेत आमच्याकडून फुल झाडं, पण आम्ही अजून छाटली नाही धन्या भाऊ. आम्ही छाटू तेव्हा तुम्हाला देऊ आम्ही, ठीक आहे? हां हां, मग तेव्हा मी तुम्हाला सांगेन की आम्ही सर्व कापलेत झाडं, छाटून टाकलेत, तेव्हा घेऊन जावा तुम्ही.
तोडल्यावर चालेल.
हां, कोणती पाहिजे ती फुलझाडं घेऊन जावा.
हा, चालेल. चालेल.
माझ्याकडे ना मित्रांनो भरपूर फुलझाडं आहेत. मी कोणाकडनं आणून अशी लावली होती मी सुद्धा, पण आता ती खूप मोठी झाली तर मी सुद्धा कोणाकोणाला देते. आहे की नाही मस्त?
माझ्याकडे बायका आल्या आहेत लाकडं आणण्यासाठी. आता ते हातपाय धुतात आहेत, त्यांचा वेळ झाला आता जेवणाची वेळ झाली. हातपाय धुतात आहेत तोपर्यंत मी त्यांची ताटं भरते. जेवणाचं ताट मी भरलंय, हे बघा. आता मी त्यांना नेऊन देते एक एक. आल्यात त्या. जेवण वाढलंय, मी जेवायला बसले आहेत, कारण का त्यांना मग पुन्हा जायचं आहे ना ड्युटीवर माझ्याकडे हे लाकडं आणायला. <laughs> ए चांगलं झालं आहे, मीठ बीठ बरोबर आहे?
मस्त.
हां खावा.
First class.
मग चिकन तुम्हाला नको, मी आपलं केलं आहे सुकटीचं.
असू दे.
मग चिकन विचारलं तर त्यांना नको झालं चिकन.
सारखं काय चिकन खात, सारखं चिकन गेल्या
हे बघ सारखं चिकन नको म्हणतात.
मोठा वाले.
<laughs> बघा हे आहेत आमची कोकणातली माणसं, आहे की नाही? माझ्याकडे दोघी जणी आल्या आहेत लाकडं आणण्यासाठी. ते आता दोघी जणींना त्यांना मी जेवण वगैरे दिलं. आता दोघी चांगल्या मस्त आराम करतात आहेत. हे बघा, एक इकडे बसली आहे, झोपली आहे, एक दुसरी पाळण्यावर झोपली आहे. म्हटलं करा आराम करा थोडा वेळ. आहेत की नाही कोकणातली मायेची माणसं? हा, कोणतंही काम असेल आपलं आणि आपण बोलवलं लगेच येतात. भले पैसे का होईना घेतात, आता मजुरी घेणारच ना पैरेपान, मग ते घेतात, पण आपलं काम पूर्ण करून देतात. कधी पण तुम्ही बोला, पण काम आमचं पूर्ण करून देणार. आमचं काय कोणाचं सुद्धा. ही आहेत कोकणातली माणसं. कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ? कोकणातली माणसं, ही आपलं कोकण आहे की नाही सुंदर? मला खूप सारे असे कमेंट येतात का की तुमचे व्हिडिओ ना खूप छान असतात, आम्हाला तुमचे व्हिडिओ बघितले की आम्हाला असं वाटतं की आम्ही कोकणामध्ये आलोय, एवढं सुंदर तुमचे व्हिडिओ असतात. तुम्हाला आवडतात ना माझे व्हिडिओ? मग चला आता माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या कोकणसाठी तुमच्या ताईसाठी एक लाईक करा. आता याच्यापेक्षा आणखी सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येते. तोपर्यंत तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक नक्की करा, विसरू नका. धन्यवाद.